हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न की पीक विमा हा मिळणार किंवा नाही मिळणार, त्याचबरोबर आचारसंहिता चालू आहे त्यामुळे सरकार पीक विमा देणार नाही. आणि त्यानंतरचं जो प्रश्न आहे तो म्हणजे निवडणुका जवळ आलेल्या आहे त्याच्यामुळे स सरकार पीक विमा देणार नाही. तर असं काही पण नाही आहे. उलट निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारला आपल्या सर्व शेतकऱ्यांची गरज आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता सरकारने पीक विम्यामध्ये मोठा बदल केलेला आहे. पीक विमा कंपन्यांकडून नाही तर आता राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा हा जमा केला जाणार आहे. यापूर्वी आपण बहुतेक अपडेट पाहिलेले आहे की पीक विमा हा जमा झालेला आहे, परंतु हा पीक विमा तुरळक ठिकाणी जमा झालेला आहे, तो पण खूप कमी प्रमाणामध्ये जमा झालेला आहे. आणि या पीक विम्यापासून अजूनही काही शेतकरी वंचित आहे, म्हणजे बहुतेक जिल्हे हे वंचित आहे. परंतु आता निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती आता सरकारसुद्धा सर्व शेतकऱ्यांना काहीतरी आर्थिक दिलासा म्हणून आता पीक विम्याचं हे वाटप लवकरात लवकर करणार आहे. आणि आचारसंहिताचा आणि पीक विम्याचा आपला काहीही संबंध नाही. आचारसंहिता चालू असल्या तरी सरकार आता हे पीक विमा, कारण आचारसंहितेच्या पूर्वी आपला जी आर दिलेला आहे पीक विम्याचा, तर आचारसंहितेचा काही विषय नाही. आपला पीक विमा हा आपल्या खात्यावरती येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहे. या अगोदरही थोड्या प्रमाणावरती जमा झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये बहुतेक शेतकरी हे वंचित आहे, जिल्हेही वंचित आहे. परंतु आता बावीस जिल्ह्यांचा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर ते बावीस जिल्हे कोणते आहे, त्या बावीस जिल्ह्यांमध्ये किती हेक्टरी जमा होणार आहे, त्याचबरोबर कोणते शेतकरी पात्र झालेले आहे, याची सविस्तर अपडेट आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्या बहिणीला सपोर्ट करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पडलेला पावसाचा खंड, त्यानंतरची अतिवृष्टी, यामध्ये खरीप पिकाचे भरपूर असे नुकसान झालेले आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता बावीस जिल्ह्यांना नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. यात सोयाबीन या पिकाचे सर्वात जास्त नुकसान झालेले आहे आणि खरीप हंगामातील हे सोयाबीन हे पीक खूप महत्त्वाचं धरलं जातं. त्याचबरोबर या पिकावर याच्या अगोदर येलो मोजॅक नावाचा रोगसुद्धा आलेला होता, त्यामध्ये सुद्धा सोयाबीन पिकाचे हे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर यामध्ये आता अनेक शेतकरी गटाने प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत सोयाबीन पिकासाठी काढला होता, त्यामुळे राज्य सरकारने तातडीने विमा कंपन्यांना आदेश देखील दिलेले होते आणि हे शेतकरी पात्र केलेले होते. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता की बीड जिल्ह्यामध्ये पस्तीस कोटी रुपयाचा पीक विमा काढण्यात आलेला होता. त्यात सव्वीस हजार पाचशे हेक्टर सोयाबीन ही पिका सोयाबीन पिकासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली होती आणि विमाधारक शेतकऱ्यांना आगाऊ विम्याची रक्कम आगाऊ आजपासून म्हणजेच आज ते उद्यापासून त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अदा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर असे निर्देश देखील जिल्हाधिकारी यांच्या मार्फत पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहे. यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यातील परभणी, जाम, त्याच्यानंतर उंगठा, बुलढा, बडेगाव, टाकळी, इंगळी, परभणी, हातगाव, कसमपुरी, सावनी या ग्रामीण व शहरी भागातील भागातसुद्धा छत्तीस विभागांमध्ये सोयाबीन पिकांसाठी आगाऊ पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. यात ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या विम्याचा हप्ता भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना अग्रिमची रक्कम ही लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर असे निर्देश देखील अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि याचबरोबर लातूर जिल्ह्यातील महन्सा, ब्राह्मणी, त्याच्यानंतर बुधगाव, बाडी, धानोटा, उडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, कलेश्वर, चुडाव, त्याच्यानंतर कवलगाव, पालम, चाटोती, वसमत, वाळुंद, कुस्टा इत्यादी गावांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना सोयाबीन पीक विमा वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर देऊळगाव, इटखेडा, त्याचबरोबर चिलठाण, नाटेगाव, मानवत, कोहोळी, तापोळी खुर्द, दा दाभोडगाव, गंगाखेड, त्यानंतरचं जे गाव आहे ते म्हणजे महतपुरी, मातनी, ताळसगाव, पिंपळदरी, सोनपेठ, त्याचबरोबर आवळगाव, सेलगाव, त्यानंतर वडगाव अशा अनेक गावांमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशानुसार पीक विम्याची जी रक्कम आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर अदा करण्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर राज्य सरकार व केंद्र सरकारकडे व्यापक पीक विमा संरक्षणासह संपूर्ण राज्यात दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या देण्याची विनंती देखील केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो हे होते तर तर शेतकरी मित्रांनो, ही होती आपल्या बावीस जिल्ह्याची सविस्तर अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.